आपण वडापाव बनवणार आहोत छान मस्त असा क्रिस्पी, टेस्टी, क्रंची, सोबतच ग्रीन चटणी, लसूणवाली रेड चटणी पण बनवणार आहोत. चला तर मग आपण मुंबई स्टाईल वडापाव आपण बनवूया. चला चला तर मग रेसिपी सुरू करूया. नमस्कार, शिल्पा इझी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी मस्तपैकी वडापाव रेसिपी बनवणार आहे, मुंबई स्टाईल वडापाव रेसिपी बनवणार आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. साहित्य बघूया. दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजे दोन कप बेसन, दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे दोन चम्मच पोहा खाण्याच्या चम्मचनी. सोबतच शेंगदाणे लागणार आहे, कोथिंबीरीच्या काड्या, थोडी कोथिंबीर, दोन मिरच्या, अद्रक, लसूण सोललेला निवडलेला लसूण आणि हा न निवडलेला म्हणजे सालासकट लसूण. याची आपल्याला चटणी बनवायची आहे, त्याच्यासाठी लागणार आहे. सोबतच ग्रीन चटणी बनवणार आहोत, त्याच्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, दोन मिरच्या, थोडा लसूण आणि अद्रक. बॉईल केलेले बटाटे, उकडलेले बटाटे आहे छान. मी दहा बारा घेतलेले आहे, छोट्या आकारात आहे म्हणून, मोठ्या आकारात असले तर कमी घ्या. साठी मिरच्या लागणार आहे, मधून काप करून घेतलेले आहे असे, त्याच्यामुळे मिरची तळताना उडणार नाही. अर्धा चम्मच जिरा घेतलेला आहे, अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे, सोडा घेतलेला आहे, हिंग एक चुटकी, धनिया पावडर अर्धा चम्मच, हळद पावडर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, आणि पाव. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी एक पॅन ठेवलेला आहे आणि तेल गरम करायला ठेवणार आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. तळण्यासाठीच तेल हवं आहे आपल्याला, म्हणून थोडं जास्तच टाकून घेऊया. याला छान गरम होऊ देऊया. आता आपल्याला एक बेसनचा डो लावायचा आहे. दोन वाट्या बेसन संपूर्ण टाकायचं आहे. बेसन बारीक घ्यायचं आहे, त्याच्यामुळे वड्याला छान बाइंडिंग येईल. दोन चम्मच तांदूळाचं पीठ, तांदूळाचं पीठ याच्यासाठी टाकायचं आहे की त्यांनी छान क्रिस्पी होतात आणि थंड झाले तरी ते सॉफ्ट होत नाही, त्याच्यामुळे आपण तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर स्किप पण करा. थोडीशी हळ हळद जास्त नाही टाकायची, लाल तिखट, चवीपुरतं मीठ. आता थोडं थोडं पाणी करून मिक्स करायचं. एकाच साईडने फेटायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपण एक एकदम जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं डो लावायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. छान मिक्स करत जायचं आहे. बघा, गाठी वगैरे पकडू नाही द्यायच्या. छान एकसारखं डो बनवायचा आहे आपल्याला. आपला डो व्यवस्थित झाला तर आपला वडा पण परफेक्ट होईल. त्याच्यामुळे आपल्याला डो व्यवस्थित लावायचा आहे. पाणी अजून ॲड करूया आपण. आपलं बॅटर छान फेटून फेटून त्याला हलकं करायचं आहे. एकाच साईडने फेटायचं आहे आपल्याला. तुम्हाला दाखवते मी बॅटर कशा प्रकारे हवं आहे ते. बघा, चम्मचमध्ये घेतलं तर असं एकसारखं पडायला हवं, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित रेडी झालेलं आहे. आता आपण याच्यात सोडा टाकूया.
छोटा चम्मच जो असतो तो अर्धा चम्मच खाण्याचा सोडा आहे तो आपण टाकूया. बघा, आता याच्यावर आपण जे गरम केलेलं तेल आहे ना ते टाकायचं आहे. एकदम कडकडीतवालं तेल टाकायचं आहे, त्याने सोडा ॲक्टिव्ह होईल, त्याच्यामुळे कडकडीत तेल टाकायचं आहे आपल्याला. दोन चम्मच आपण तेल टाकूया छान. आणि आता एकसारखं आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपलं बॅटर हलकं होईल आणि आपले वडे पण छान क्रिस्पी राहील. आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण याला साईडला करूया आणि आपण बटाट्याची चटणी करायला घेऊया. आपण बटाट्याच्या भाजीसाठी आपण वड्यासाठी आपण एक चटणी बनवून घेणार आहोत. मसाला, त्यात लसूणच्या पाकळ्या टाकल्या दहा बारा, दोन हिरव्या मिरच्या, मगाशी सांगितलं होतं तुम्हाला मी, थोडासा अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीरीचे डंठल. याने काय होईल, वड्याला खूप खूप छान टेस्ट येईल. त्याच्यामुळे आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालूया, थोडंसं, एकदम थोडं, आणि याला मिक्सरला वाटून घेऊया छान. आपण मिक्सरला फिरून घेतलेलं वाटण रेडी झालेलं आहे. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता मी काय करत आहे, बटाटे जे आहे बॉईल केलेले ते सगळे किसून घेत आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही मॅश पण करू शकता. याच्यामुळे काय होईल, बटाटे सगळे एकसारखे होईल आणि बटाटा वडा व्यवस्थित होईल. त्याच्यामुळे मी बटाटे असे किसून घेत आहे. बॉईल केलेले बटाटे आहे हे. अशा प्रकारे संपूर्ण मी बटाटे किसून घेते, म्हणजे एकसारखे बटाटे आपल्या यूजमध्ये येतील. संपूर्ण बटाटे मी किसून घेतलेले आहे. बघा छान एकसारखे झालेले आहे. आता आपण चटणी बनवूया. आपण एक कढई ठेवलेली आहे.
गॅस ऑन आहे आपला. आता आपण थोडं तेल घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे. आपण चटणी बनवून घेणार आहोत बटाटे वड्याची. त्याच्यासाठी तेल छान गरम झालं की आपण त्यात अर्धा चमच मोहरी आणि अर्धा चमच जिरं टाकणार आहोत. गरम झालेला आहे आपला. आपण आता मोहरी टाकूया अर्धा चमच. मोहरी छान तडतडली की आपण जिरा पण टाकूया अर्धा चमच. एक चुटकी हिंग आणि लसूण, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट छान मिक्स करायची आहे. याच्यामुळेच आपल्या वड्याला छान टेस्ट येते, त्यामुळे छान तिला होऊ द्यायची. आता याच्यात टाकू आपण धनिया पावडर अर्धा चमच, अर्धा चमच हळद, मिक्स करूया. थोडं लाल तिखट टाकूया, जास्त नाही. मिक्स करायचं आणि संपूर्ण बटाटे टाकायचे आता. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता टाकूया चवीपुरतं मीठ. मिक्स करून घेऊया. पाच मिनटं होऊ द्यायची आणि गॅस बंद करून द्यायचा. आपली बटाटा वडा ची चटणी रेडी झालेली आहे. थंड होऊ द्यायची, नंतर आपण वडे बनवायला घेऊया. याच्यात थोडी कोथिंबीर टाकूया, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करायचं आणि गॅस बंद करून द्यायचं.
हे थंड होईपर्यंत आपण आता लाल चटणी बनवूया. लाल चटणीसाठी आपण आधी बेसनाचे थोडे आपण आता लाल चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण जे बेस आपण लाल चटणी बनवणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला थोडासा बेसनचा चुरा लागणार आहे. त्याच्यामुळे आपण आता काय करायचं, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे गरम करायला तेल. आता आपला हात असा याच्यात डीप करायचा आणि असंच आपण कढईमध्ये आपण सोडणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे साईडला फिरवायचा म्हणजे ते छान बारीक बारीक आपल्याला चटणीसाठी जसे लागणार आहे त्याप्रमाणे ते पडतात. बेसनमध्ये डीप करायचा आणि फक्त आपल्या बोटाला सर्व बाजूने असं प्रेस करायचं. आपल्या लाल चटणीसाठी लागणार आपल्याला. आता याला छान तळू द्यायचं. झालेले आहे बघा. आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे झालेले आहे, छान क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे अजून थोडे काढते मी. आता आपण लसूण पण तळून घेऊया. आपण याला सोललेलं नव्हतं, तो लसूण आपल्याला चटणीला लागणार आहे, त्याच्यामुळे आपण लसूण पण सोलून घेऊया. सोल सॉरी तळून घेऊया. अशा प्रकारे आपण लसूण तळून घेऊया. छान गोल्डन होऊ द्यायचं आहे. हळू तळायचं, अंगावर वगैरे येऊ शकतं. थोडं ला लांबून तळायचं. का लसूण तळताना थोडी काळजी घ्या. एका जारामध्ये टाकून थोडं लांब होणार, थोडं लांब व्हाल, कारण की हे अंगावर पण होऊ उडू शकतं, त्याच्यामुळे थोडं लांब होऊनच तळान. लसूण आपला झालेला आहे बघा. आपण आता अशाच प्रकारे शेंगदाणे पण तळून घेऊया. लसूण काढून घेते मी, साईडलाच काढते.
छोटी वाटी शेंगदाणे होते ते पण तळून घेत आहे. हे पण आपल्याला लाल चटणीसाठी लागणार आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायचे आहे. शेंगदाणे पण आपले तळले गेलेले आहेत, आपण काढून घेऊया. तळून घेणार आहे. याला मधून काप केलेले आहे, ते पण आपण लांबूनच तळणार आहोत. अंगावर उडायची शक्यता असू शकते, त्याच्यामुळे बघा अशा प्रकारे आपली मिरची पण छान तळल्या गेलेली आहे. आपण आता काय करणार आहोत, लगेच त्याच्यावर मीठ टाकणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल, सगळं मीठ व्यवस्थित लागेल. अशा प्रकारे मीठ घ्यायचं आणि सर्व मिरचीला वरून असं लावायचं. जे वडापाववाले बनवतात ना त्या प्रकारे ही मिरची आपली छान रेडी झालेली आहे. बघा, आता आपण एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण बेसनचे जे हे बनवले होते बारीक बुरदा तो पण टाकून घेणार आहोत. सोबतच लसूण तळलेला, शेंगदाणे, थोडं लाल तिखट, मीठ चवीपुरतं, थोडं धनिया पावडर, थोडीशी हिंग. आता याला मिक्सरला छान बंद चालू करेपर्यंत बंद चालू करत करत फिरून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपली लाल चटणी रेडी झालेली आहे. छान, आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली लाल चटणी रेडी झालेली आहे. ग्रीन चटणी बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घेणार आहोत भरपूर सारी, दोन मिरच्या, लसूण दहा बारा पाकळ्या, दोन अद्रकचे तुकडे.
चवीपुरतं मीठ टाकलं. आता याला मिक्सरला छान थोडं पाणी टाकून थोडी घट्टसर आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं, मिक्सरला फिरवून घ्यायची. बघा आपली ग्रीन चटणी पण रेडी झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. जास्त पातळ केलेली नाही आहे, घट्टच ठेवलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ग्रीन चटणी रेडी झालेली आहे. बॅटरला थोडं हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता आपण वडापाव बनवायला घेऊया. हाताला थोडंसं तेल लावायचं आधी. ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे बनवून घ्यायचे. आपण पावामध्ये खाणार आहोत, त्याच्यामुळे मी या प्रकारे बनवून घेत आहे. आता बेसनमध्ये टाकायचं आणि तळून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चेक करूया, तेल जर गरम झालं असेल तर आपण तेल गरम व्हायचं आहे आपलं. अजून वडे बनवून घेऊया आपण. अशा प्रकारे आता याच्यामध्ये आपल्याला डीप करायचं आहे. बघा अशा प्रकारे संपूर्ण बाजूनी आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे. आपण चम्मचच्या साहाय्याने पण टाकू शकतो. बोला. आता आपण टर्न करून घेऊया.
वडे आपण प्रकारे आपण संपूर्ण वडे तळून घेऊया. बघा, आपले वडे छान तळले गेलेले आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे बघा, मस्त. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे संपूर्ण वडे आपण आता बनवून घेऊया.
टाकून घ्या, टाकून घेऊ.
हो, आता आपण पावाला मधनं कट मारूया अशा प्रकारे. बघा, आता एका साईडने आपण ग्रीन चटणी लावूया, एका साईडने आपण लसूणवाली रेड चटणी लावूया. आता आपण एका साईडने ग्रीन चटणी लावून घेऊया. बघा, अशा प्रकारे.
बचा बचा.
देऊ, थांब ना.
बचा बचा बचा.
काय पाहिजे? हां, ठीक. थांब ना देऊ, तू थांब, मला कळत आहे का? एक मिनिट देवांश, तुला कळत आहे? एका साईडने आपण आता रेडवाली चटणी लावून घेऊया, जी लसूणची बनवली होती ती. मध्ये वडा ठेवूया. अशा प्रकारे आपला वडापाव रेडी झालेला आहे. दुसरा पण अशाच प्रकारे बनवूया. थोडी अजून वरून पण चटणी टाकली तरी चालेल. अशा प्रकारे आपला छान वडापाव रेडी झालेला आहे. बघा, मुंबई स्टाईल आपला वडापाव छान मस्त असा रेडी झालेला आहे. पाव पण आहे, चटणी पण आहे, रेड चटणी पण आहे, ग्रीन चटणी पण आहे, सोबत पाव पण आहे. बघा, अशा प्रकारे छान वडा रेडी झालेला आहे. खूप टेस्टी वडा झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.
म्हणलं ना.
बाहेर जाऊ दे, मग फ्रेश होतो मी.